श्रद्धा म्हणजे मागणे नाही, श्रद्धा म्हणजे स्वतःला समजून घेणे आहे. आपण जे दुःख भोगतो, जे प्रश्न मनात साठवून ठेवतो, त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज आपल्याला या कथेतून मिळणार आहेत. एका गावात एक भक्त होता. बाहेरून सगळं ठीक होतं, पण आतून मन दुःखाने भरलेलं होतं. तो भक्त रोज देवळात येई, पण देवाकडे पाहताना त्याच्या डोळ्यात प्रश्न असत, मी कोणाचं कधीच वाईट केलं नाही, तरी माझ्या वाट्यालाच दुःख का? बहुतेक वेळा माणूस दुःखाला शाप मानतो, परंतु दुःख हेच शिक्षक असतं. नमस्कार, स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जेव्हा प्रश्न जास्त होतात तेव्हा आपली श्रद्धा डगमगते. मग आपण स्वामींना विचारतो की स्वामी, तुम्ही माझी प्रार्थना का ऐकत नाहीत? तर आपली प्रार्थना नेहमी ऐकली जाते, परंतु उत्तर वेळेआधी दिलं जात नाही. एक दिवस तो भक्त थकून बसतो आणि ते काहीही न मागता. जिथे मागणं थांबतं तिथूनच शांती सुरू होते. स्वामी समर्थ माऊली म्हणतात की कधीच आपल्या देवाकडे काही मागायचं नसतं, फक्त त्यांना आठवत राहायचं असतं. हेच तर खरं भक्तीचं दार आहे. भक्त मनातल्या मनात स्वामींना विचारतो की स्वामी, दुःख कधी संपतं? तर यावर स्वामी म्हणतात, दुःख संपत नाही, भक्त तुझी समज बदलते. सुख म्हणजे परिस्थिती बदलणं नाही, तर दृष्टी बदलणं आहे. त्यावेळी आपल्याला जाणीव होते. उशीर हा कधीच होत नाही, तेव्हा जागृती होते. भक्तांनो, आयुष्य म्हणजे परीक्षा नाही, आयुष्य म्हणजे प्रक्रिया आहे. जो दुःखाला समजून घेतो तोच मुक्त होतो. स्वामी समर्थ माऊली नेहमीच आपल्या जवळ आहेत. त्यांच्यावर श्रद्धा ठेवा आणि कायम स्वतःवर विश्वास ठेवा.